कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
हे सरकार शेतकरी विरोधी आहे. दिवसा ढवळ्या आया बहिणींची इज्जत लुटली जातीये. त्यांचे खून, अल्पवयीन धनदांडग्यांकडून हिट अँड रनच्या घटना घडत आहेत. तरीही राज्याचं गृह खातं गुन्हेगारांना पाठीशी घालतंय. यामुळं अशा शेतकरी विरोधी राज्य सरकारच्या प्रतिकात्मक फलकावर चिखलफेक करून आंदोलन केलं गेलं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेतेमंडळी मोठ्या संख्येनं जमा झाले. तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, शेतकरी विरोधी सरकारचा धिक्कार असो, गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या भाजपा सरकारचा निषेध असो, अशाही घोषणा दिल्या गेल्या. गुन्हेगारांना पाठीशी घालणारे शेतकरी विरोधी राज्य सरकार असं म्हणत काँग्रेसनं चिखलफेक आंदोलन केलं.
भारतीय भाजप सरकारच्या विरोधात हे जनआंदोलन, चिखलफेक आंदोलन आम्ही काँग्रेस पक्षाने आज नियोजन केलं होतं आणि ते पूर्णपणे यशस्वीरित्या राबवलं गेलं. ह्या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये हे जनआंदोलन होतं. ह्या सरकारचे अनेक उद्योग जे लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आवडत नाहीत आणि ते बळजबरी ते प्रत्येकाला लादतात. विद्यार्थ्यांचे हाल होतात, शेतकऱ्यांचे हाल होतात, तुमच्या रस्त्यांनी माणसं चालले त्यांना दिवसा ढवळ्या उडवलं जातं, त्याकडे पोलिसांचं दुर्लक्ष होतं, महिलांवर अत्याचार होतात, महिलांचा खून भर रस्त्यामध्ये होतो. ह्या गोरगरीब लोकांची सगळ्या पिळवणूक होती. थोड्याशा मूठभर उद्योगपतींना सांभाळायचं, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं, असं हे भ्रष्ट सरकार आहे. आणि म्हणून या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये हे जनआंदोलन, या लोकांचा आक्रोश आम्ही फक्त सरकारच्या कानापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि त्यांना चिखलफेक करण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे.
शेतकऱ्याला एकही विषयामध्ये या सरकारच्या कालखंडामध्ये सुख मिळालेलं नाही. शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, त्याचं कारण फक्त सरकारचे चुकीचे धोरणं याच्यामुळे शेतकरी सगळ्या बाजूने अडचणीत सापडलेला आहे. या राज्यातल्या MPSCच्या परीक्षा होत नाहीत आणि ज्यावेळेस परीक्षा निघतायत त्या परीक्षेमध्ये निश्चितपणानं पेपर फुटीचे प्रकरणं होत आहेत आणि पेपर फुटीची चौकशी झाली तर तिथे कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सापडल्याशिवाय राहत नाही.
हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नाही, हे सरकार तरुणाईच्या हिताचं नाही, हे सरकार त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही, हे सरकार महिलांना संरक्षण देऊ शकत नाही. एकही समाज घटक असा नाही की या सरकारच्या कालखंडामध्ये तो समाधानी आणि सुखी आहे. आणि म्हणून भ्रष्टाचारानं हे राज्य लुटलं गेलेलं आहे. भ्रष्टाचारानं या राज्यातला प्रत्येक माणूस लुटला गेलेला आहे. आज प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून कुठलंही काम करायला कुठलाही सामान्य माणूस कुठल्याही कार्यालयात गेला तरी त्याला फुकट कुठलंही त्याचं काम होत नाही, त्याची लूट होते. आणि म्हणून याला पूर्णपणानं भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं सरकार या राज्यातलं जबाबदार आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाचे नेते या राज्याचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी आणि काँग्रेस पक्षानं, काँग्रेसच्या नेतृत्वानं, राज्यातल्या सगळ्या नेत्यांनी निर्णय घेतला की आज या ठिकाणी राज्यभर जिल्ह्याच्या मुख्यालयावरती जाऊन त्या ठिकाणी या सरकारचा निषेध करत असताना चिखलफेक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला.
याप्रसंगी काँग्रेसचे श्रीगोंदा येथील नेते घनश्याम शेलार, नाझीरभाई शेख, संभाजीराव रोहकले, किरण पाटील, समीरभाई काझी, अरुण म्हस्के, संजय आनंदकर, उत्तमराव नागवडे, संपतराव म्हस्के, डॉक्टर अमोल फडके, शरद पवार कोकाटे, अंजुम शेख, किशोर तापकीर यांसह जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.